Welcome back to my channel Satya's mommy. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आशा करते सगळे मस्त मजेत असाल. काल ना सत्याच्या अलंकार काकाने एक सरप्राईज गिफ्ट आणलं होतं. खरं सांगायचं तर मला आधी काय हे ते कळलं नव्हतं, पण जेव्हा गिफ्ट पाहिलं तेव्हा ते मला पण खूप आवडलं. तर हे आहे ते गिफ्ट, एक सॉफ्ट टॉय टॉर्टॉईज आहे. किती क्यूट आणि मऊ गोड आहे ना. बघा ना, ती छान त्याला कडल करून घेतीये आणि एकदम त्याच्याशी रमून गेलीये, जसं काही तिचा तो छोटा बेस्ट फ्रेंडच झालेला आहे. सत्याला थोड्या वेळ झोपवलं आणि दुपारचं जेवण पण झालेलं होतं, पण खूप सारे भांडे पडलेले होते, ते अगोदर घासून घ्यावं म्हटलं. छानपैकी ओटा सगळा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर सगळे भांडे घासायला सुरुवात केली. आत्ताच थोड्या वेळापूर्वी सत्याला झोपवून आले होते आणि माझ्याच भांडे घासण्याच्या आवाजाने सत्या परत उठली. तिला अगोदर किचनमध्ये घेऊन आले, नाहीतर बेडरूममधून स्वतः ती बेडवरून खाली उतरते, एखाद्या वेळेस पडायला नको म्हणून मी अगोदर तिच्याकडे गेले आणि तिला इथे थोड्या वेळ खेळ म्हटलं, कारण खूप सारे भांडे अजून शिल्लक होते. लहान बाळ घरात असलं की दिवसभराच्या कामांची लिस्ट काही संपत नाही. आता भांडे घासतीये तोपर्यंत सत्याने सगळ्या भरण्या खाली काढून ठेवलेल्या आहेत. कोणतंही काम सुरू करताना खूप कंटाळा येतो, पण त्याचा शेवट बघितला की खूप छान वाटतं. असा माझा किचन ओटा एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसत होता. त्यानंतर घरात सीताफळं होती, ती मी काढली, तर त्यातलं एक पिकलेलं होतं. दोघींनी छान बसून ते एन्जॉय केलं आणि त्यानंतर मला जरा झाडं व्यवस्थित करून घ्यायची होती, ती अगोदर करायला घेतली. मागच्या वेळी गावाकडे गेले होते तेव्हा ना कोरफडीची रोपं मी आणली होती आणि ती आहे तशीच या कुंड्यांमध्ये लावलेली, पण त्यातली काही काही जळून जायला लागली होती. ती पानं मी काढून टाकली आणि बारकी बारकी रोपं तशी आहे तशीच ठेवून दिली. मी लावलेलं तुळशीचं रोप यावेळी खूप छान आलेलं होतं, कारण मागच्या वेळी त्याला थोडंसं पाणी पण कमी पडलं असेल, त्याच्यामुळे ते लगेच जळून गेलं. आणि आपण जे रोजच्या रोज तुळशीसमोर अगरबत्ती लावतो त्याच्या एकदम काड्या खूप साचल्या होत्या. थोडीशी माती मोकळी व्हावी म्हणून मी त्या काड्या सगळ्या काढून टाकल्या. पाणी घालून घालून कुंडीतली माती एकदमच खाली सगळी चोपून बसली होती, ती सगळी वरती अशी मोकळी करून घेतीये. आणि अशी माती मोकळी करताना थोडेसे छोटे छोटे मला बारीक किडे दिसले त्याच्यामध्ये, तर म्हटलं काहीतरी उपाय करायला हवा, नाहीतर सगळ्या कुंडीमधली झाडं ते खाऊन घेतात आणि त्याच्यावर कीड लागते.
याच्यावर माझ्याकडे एक घरगुतीच उपाय आहे. चला तर मग मी आता तुम्हाला तो दाखवते. आपल्या घरामध्ये ना कोणती पण अशी स्प्रे बॉटल असेल ती चालेल आणि ती स्प्रे बॉटल अर्धी मी पाण्याने भरून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो भाजीत हळद टाकतो ती हळद आपण ह्याच्यामध्ये थोडीशी टाकून घेऊया. एवढंच आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि एकदम छान असा स्प्रे होतो. इथे ना जास्त किडे मातीमध्ये झालेले होते, त्याच्यामुळे इथे मातीमध्ये स्प्रे करून घेतेय आणि हा स्प्रे झाडांच्या पानावर देखील मारला तरी काही प्रॉब्लेम नाही आणि झाडे याच्यामुळे जळणार देखील नाहीत. मी झाडांवर स्प्रे करत होते तेव्हा सत्या बारीक बघत होती की मी कशी करते आणि नंतर ती पण तशीच करायला लागली. आता ती स्प्रेची बॉटल ठेवून दिली. आता हे बघा सत्या काय करतेय. मी एवढा वेळ माती काढत होते ना, तर ती पण आता तेच करायला लागली आहे. हा जो चिनी गुलाब आहे ना, त्याची वरची वरची वेल जराशी सुकायला लागलेली, त्याच्यामुळे त्याला कळ्या देखील येत नव्हत्या. त्या अगोदर मी छान कट करून घेतल्या आणि त्यानंतर या वेलीवर सुद्धा छान असा स्प्रे करून घेतला. आणि इथं बघा सत्याची कशी धडपड चालली आहे. काही ना काही तिला करायचंच असतं. तर तिला म्हटलं इकडं आण, मी करून दाखवते, तर ती तेवढ्यातच छान खुश झाली. या कुंडीमध्ये ना गुलाब आहे आणि तो एका साईडलाच आहे, त्याच्यामुळे विचार केला की कोरफड ह्याच्यात सहजासहजी बसून जाईल. त्याच्यामुळे सगळी माती अगोदर मोकळी करून घेतली आणि छोटासा असा खड्डा करून घेतला, त्याच्यामध्ये कोरफड सहजासहजी बसेल. ही कोरफड काढताना फक्त एवढीच काळजी घेतली की त्याच्या मुळ्या तुटू नयेत, कारण आताच ते झाड चिटकलेलं होतं, त्याच्यामुळे हळूवारपणे ते काढायला लागली आहे. माझ्याकडे दोन तीनच रोपं आहेत, पण मला ते छान जपायला आवडतं, कारण जास्त जर केलं तर कोणाकडेच लक्ष देता येणार नाही. त्याच्यामुळे मी या तीनच कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि एक कुंडी मी घरात ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पुदिना आहे आणि त्याच्यामध्ये आर्टिफिशियल प्लांट ठेवलेला आहे आणि पुदिन्याला जास्त ऊन देखील लागत नाही. आधीमधी ते मी बाहेर आणून ठेवते ऊन लागण्यासाठी.
इथं गुलाबाची काडी खूपच.
वाढली होती ती जराशी कट करून घेतली आहे. आणि इथं बघा सत्याचं काय चालू आहे, हिचं काही ना काही मध्ये लुडबुड चालूच असते. सगळ्या कुंड्यांच्या खालची जागा सगळी छानपैकी झाडून घेतली आणि त्यानंतर सगळ्या झाडांवर स्प्रे मारून घेतला. हा स्प्रे ना आठवड्यातून एक ते दोन वेळा मारला तरी हळूहळू तुम्हाला फरक जाणवेल.
याच्या अगोदर ना माझ्याकडून एक चूक झालेली होती, ती चूक मी परत कधीच करणार नाही. माझ्याकडे एक पुदिन्याचं झाड होतं अगोदर, त्याच्यावर हा स्प्रे मी मारायचाच विसरले होते, तर ते पूर्ण झाड कीड लागली होती आणि ते झाड खरंच जळून गेलेलं होतं. तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं, कारण प्रत्येक झाड हे खूप आपण प्रेमाने लावतो आणि ते असं समोरच डोळ्यांच्या जळून गेलं तर ते खूप वाईट वाटतं. आणि दिवसभराच्या कामांनी कितीही कंटाळलो तरी हे काम केलं की डोकं एकदम शांत होतं आणि रिलॅक्स वाटतं. अशा प्रकारे आम्ही आज दोघींनी मिळून छानपैकी झाडांची काळजी घेतली आणि मस्ती केली आणि त्याचबरोबर सोबत वेळ घालवला. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथेच थांबवते आणि व्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.